झाशीच्या राणी लक्ष्मीबाई वैद्यकीय महाविद्यालयात शुक्रवारी रात्री घडलेली मोठी दुर्घटना काळीज पिळवटून टाकणारी आहे. तसेच व्यवस्थेतील त्रुटीही उघडकीस आणणारी आहे. नवजात बालकांच्या NICU वॉर्डमध्ये अचानक लागलेली आगीने 10 चिमुकल्यांचा मृत्यू झाला. अनेक कुटुंबात शोककळा पसरली आहे. या अपघातात 17 मुलं जखमी झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आगीचे फोटो आणि काही व्हिडिओ आता समोर आले आहेत. तसेच सोशल मीडियावर देखील ते व्हायरल होत आहे. हे मन हेलावून टाकणारे आहेत. व्हिडिओमध्ये बाळांना हातात घेऊन लोक धावत आहेत. पालकांचा आक्रोश, आगीचा भडका, किंकाळ्या, चेंगराचेंगरी आणि नर्सिंग स्टाफ जीव धोक्यात घालून मुलांना उचलून बाहेर काढण्याचे दृश्य धक्कादायक आहे. मुख्य वैद्यकीय अधीक्षक सचिन माहोर यांनी या घटनेबाबत सांगितलं की, एकूण 54 नवजात बालकांना NICUमध्ये दाखल करण्यात आले होते. रात्री 10:30च्या दरम्यान ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने भीषण आग लागली. आग वेगाने पसरल्याने आतील युनिटचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. रुग्णालयातील अग्निशमन यंत्राची मुदत 4 वर्षापूर्वीच संपली होती. सिलेंडर काम करत नसल्यानं घटनास्थळी उपस्थित लोकांनी सांगितलं, आग विझवण्यासाठी पर्यायी व्यवस्थाही नव्हती. आग वेगाने पसरत असताना नर्सिंग स्टाफने तसेच काही पालकांनी आपल्या मुलांना हातात उचलून सुरक्षित स्थळी नेलं. अनेक बाळांना दुसऱ्या युनिटमध्ये हलवण्यात आले. मात्र आग इतकी भीषण होती की 10 बाळांना आगीतून वाचवता आलं नाही. तसेच अनेक जण जखमी झाले आहेत.